बिग बॉस जिंकून झालं माझं पूर्ण स्वप्न. संजनाचं नाव घेतो. बोललो होतो ना, आधी करिअर मग लग्न.
बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको. सूरजरावांचं नाव घेते, मीच त्यांची होणारी बायको.
बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण गोलीगत धोका म्हणत बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो, विनर होतो. आधी करिअर मग लग्न असा म्हणणारा सूरज चव्हाण अखेर आता लग्न करणार आहे आणि त्यानं त्याच्या मामाचीच पोरगी पटवलेली आहे आणि आता लग्नाची तारीख सुद्धा जवळ आली आहे आणि त्याच्या लग्नाची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. आता सूरज चव्हाणचं लग्न नेमकं कधी होणार, कोणासोबत होणार, तो ज्या मुलीवर प्रेम करतोय त्याचं ते लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. गोलीगत धोका म्हणत, झापूक झुपूक म्हणत सूरज चव्हाणनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकली, बिग बॉस विजेता झाला आणि आधी करिअर मग लग्न असा म्हणणारा सूरज चव्हाण आता लग्न करणार आहे आणि त्याच्या लग्नाची तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. येत्या 29 नोव्हेंबर रोजी सूरज चव्हाण जेजुरी सासवड या ठिकाणी लग्न करणार आहे. धूमधडाक्यामध्ये त्याचं लग्न लागणार आहे. हळद समारंभचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार आहे, मेहंदीचा पडणार आहे, संगीत होणार आहे, सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याचं लग्न होणार आहे. आणि बिग बॉस मराठीच्या घरामधले जे काही सदस्य होते, जवळचे त्याचे मित्र होते, ते सेलिब्रिटी सुद्धा त्याच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. पण मात्र सूरज चव्हाणला पोरगी नेमकी कोणी दिली, त्यांना ती पटवली का घरच्यांनी लग्न जमवलं, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सूरज चव्हाणचं हे अरेंज मॅरेज नसून लव्ह मॅरेजच आहे. त्याची जी बायको आहे तिचं नाव संजना आहे आणि ती त्याच्या चुलत मामाचीच मुलगी आहे. आता हे दोघं जण लहानपणापासून एकमेकांना ओळखत होते, बोलत होते आणि यांचं एकमेकांप्रती प्रेम होतं. पण मात्र सूरज चव्हाणनं कधी ते प्रेम व्यक्त केलं नव्हतं, कारण की तोत्र बोबडं बोलणारा, छपरीवाणी राहणारा सूरज चव्हाण होता. त्याच्याकडे काही जास्त पैसे नव्हते, राहणीमान व्यवस्थित नव्हते, उगं काळे पिवळे केस करून व्हिडिओ बनवत होता, टिकटॉकवर व्हायरल होत होता. पण मात्र त्याच्या त्याच राहणीमानामुळं, तोत्र बोबडं बोलण्यामुळं सोशल मीडियावर तो मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला, रील स्टार सुद्धा झाला. मग महाराष्ट्रातल्या जनतेनं त्याला डोक्यावर घेतलं, बिग बॉसच्या घरापर्यंत नेऊन पोहोचवलं आणि अखेर त्यानं बिग बॉसची ट्रॉफी सुद्धा जिंकली आणि त्याला त्या ठिकाणी सारखं एक मोठं घर देखील मिळालं. अजित पवार यांनी सूरज चव्हाणला घर देखील बांधून दिलं.
मग आता घर झालेलं आहे, पैसा आलेला आहे, प्रसिद्धी मिळाली आहे, सगळं काही सुरळीतपणानं झालं आहे, म्हणून सूरज चव्हाणनं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि अखेर त्यानं त्याच्याच मामाची, चुलत मामाची पोरगी पटवली आहे, तिच्यासोबत लग्न करणार असल्याचं सांगितलेलं आहे. पण मात्र ही जी सगळी माहिती आहे, ही माहिती अंकिता वालावलकर म्हणजे कोकण हार्टेड गर्ल हिनं माध्यमांशी बोलताना सांगितलेली आहे. कारण की या दोघांच्या लग्नाच्या आधी त्या दोघांचं केळवण कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिनं केलेलं आहे. म्हणून तिनं या दोघा जणांचं कसं जमलं, काय जमलं, ती मुलगी कोण आहे, ही सगळी माहिती माध्यमांसमोर बोलून दाखवलेली आहे. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणचं लग्न होतंय, अनेक सेलिब्रिटी त्या ठिकाणी येणार आहेत, लग्न समारंभाला उपस्थित राहणार आहेत. तुम्ही सुद्धा सूरज चव्हाणच्या लग्नाला जाणार आहात का? तुम्हाला जायला आवडेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.